कल्याण लोकसभेचे खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून लोकसभा मतदारसंघात खासदार क्रीडा संग्राम 2024 या क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. यातील नेमबाजांच्या स्पर्धा अंबरनाथ नगरपालिकेच्या शूटिंग रेंजमध्ये आयोजित करण्यात आल्या. या 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचं माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये अंबरनाथ तालुक्यासह कल्याण लोकसभा मतदारसंघातील शेकडो नेमबाज स्पर्धकांनी सहभाग घेतलाय. या स्पर्धेत PP sight air rifle, air पिस्तूल आणि ओपन साईट एअर रायफल या स्पर्धांचा समावेश आहे. या स्पर्धेत अंबरनाथ तालुक्यातील 60 ते 65 खेळाडूंचा समावेश असून नगरपालिकेच्या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या 14 खेळाडूंचा सहभाग आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नामुळे नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना या शूटिंग रेंजमध्ये मोफत शिक्षण आणि त्याचबरोबर क्रीडा साहित्य देखील पुरवण्यात येतं. तर 3 दिवस चालणाऱ्या या खासदार क्रीडा संग्राम स्पर्धेतील उत्कृष्ट नेमबाजांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात येईल. आज अंबरनाथ शूटिंग रेंजमध्ये माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन पार पडलं. तर यावेळी माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, कल्याण भिवंडी युवा सेना निरीक्षक निखिल वाळेकर, प्रशिक्षक सुचित किन्हाळेकर, जगदीशचंद्र किन्हाळेकर, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, युवा सेनेचे निखिल चौधरी यांच्यासह महिला पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने खेळाडू उपस्थित होते.